विधानसभाच्या निवडणुका आता ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसीच होणार आहेत. परंतु ओबीसी, दलित, मुस्लिम अशा एकत्र असणार आहेत. मराठे एकटे पाडणार आहोत आम्ही मराठ्यांना. आणखी आता राज्यभर फिरावं लागणार आहे. या राज्यातील जातीवाद्यांना धडा शिकवायचा जर म्हटलं तर ओबीसी समाजाला एक एकत्र आणावं लागणार आहे, जागं करावं लागणार आहे. कारण गेल्या अनेक दिवसापासून ओबीसीच नाही तर O B C, S C, S T, मुस्लिम बांधवावर अन्याय करण्याचं काम या जातीवादी सरकारनं, या जातीवादी प्रस्थापित नेत्यांनी करण्याचं काम केलंय. आता नुकतीच या बी- गेव- आपलं मुंबईमध्ये तिरंगा रॅली, मुस्लिम समाजाची तिरंगा तिरंगा रॅली निघली. आजपर्यंत ज्या मुस्लिम समाजाने यांचे जेवढे मोर्चे निघले राज्यामध्ये, कोपर्डी असेल, त्यानंतर मराठा आरक्षणाचे मोर्चे असतील, उत्स्फूर्त असं स्वागत करण्याचं काम केलं मुस्लिम समाजाने. यांना चहा, पाणी, नाश्ता देण्याचं काम केलं. त्या मुस्लिम समाजाच्या तिरंगा रॅलीचे यांनी ना स्वागत केलं. उलट पक्षी यामध्ये त्यांनी ज्या हॉटेल्स असतील त्या हॉटेल सुद्धा बंद करून मुस्लिम समाजाला कसा त्रास होईल याकडे त्यांनी जाणीवपूर्वक लक्ष देऊन त्रास देण्याचं काम केलं. परंतु माझं मुस्लिम समाजाला कळकळीची विनंती, येणाऱ्या काळात मित्र कोण, शत्रू कोण हे आपण ओळखलं पाहिजे आणि ओबीसी, मुस्लिम, दलित यांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, एस टी बांधवांनी सुद्धा आलं पाहिजे आणि या नक्कीच या जातीवादी मराठा समाजातील प्रस्थापित नेत्यांना यांना घराचा रस्ता दाखवला पाहिजे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आम्ही काम करणार आहोत.
मतदारसंघाचे राजकारण.
नक्कीच विधानसभाच्या निवडणुका आता ओबीसी विरुद्ध मराठा, मराठा विरुद्ध ओबीसीच होणार आहेत. परंतु ओबीसी, दलित, मुस्लिम अशा एकत्र असणार आहेत. मराठे एकटे पाडणार आहोत आम्ही मराठ्यांना. कारण की लोकसभेच्या निवडणुकामध्ये यांनी फक्त दलितांचा असल, एस टी एस एस टींचा असल, मुस्लिमांचा असल, फक्त वापर करून घेतला. मुस्लिमांचे नेते जलील यांना जाणीवपूर्वक पाडण्याचं काम केलं. ओबीसीचे अनेक नेते, पंकजाताई असतील, जानकर साहेब असतील, खैरे असतील, यांना पाडून आपले कस- म्हणजे बिनडोक माणसं सभागृहात पाठवण्याचं यांनी काम केलं. ज्यामध्ये औरंगाबादमध्ये कुठलाही अभ्यास नसणारा, म्हणजे दारू विकणारा खासदार त्या जिल्ह्याचा सभागृहात पाठवण्याचं काम केलं. त्याला जर सभागृहात लोकसभेमध्ये ओबीसी विषयी, मराठ्यांविषयी आणि या राज्यातील कुणाविषयी जर प्रश्न इंग्लिशमध्ये बोलायचं म्हटलं तर त्याला एबीसीडी जीती नाही मला हे सांगता येणार नाही. कारण असे जर प्रतिनिधी पाठवले, दारू विकणारे जर प्रतिनिधी पाठवले तर नक्कीच या महाराष्ट्राला ते दारू पिणारा महाराष्ट्र केल्याशिवाय राहणार नाहीत.